New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी आणि परिसरात अलीकडे घरफोडी, जबरी चोरी तसंच दुचाकी चोरीच्या घटना वाढल्या होत्या. या घटनांचा बारकाईने तपास करून पोलिसांनी गुन्हे उघडकीस आणत मोठ्या प्रमाणात मुद्देमालही जप्त केला होता. यामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील बसस्थानकाकडून चोरीला गेलेल्या एका महिलेचे दागिने, गावभाग हद्दीतील 3 दुचाकी आणि शहापूर हद्दीतील घरफोडी, चोरी झालेले सोन्याचे दागिने अशा एकूण 8 गुन्ह्यातील 20 तोळे सोन्याचे दागिने आणि 3 दुचाकींचा समावेश होता. हा जप्त केलेला मुद्देमाल महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्धापनाचा औचित्य साधून जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत मूळ मालकाकडे सुपूर्द करण्यात आला. त्यामुळे संबंधितांच्या चेहऱ्यावर मुद्देमाल परत मिळाल्याचं समाधान स्पष्टपणे दिसत होतं. त्यांनी पोलिसांची तत्पर घटनास्थळी पोहोचण्याची कार्यपद्धती आणि शोधकार्याबद्दलही विश्वास व्यक्त करत प्रातिनिधिक स्वरूपात जिल्हा पोलीस प्रमुख गुप्ता यांचा सत्कार केला. जिल्हा पोलीस प्रमुख गुप्ता यांनी नागरिकांकडून मिळणारी शाबासकी हीच आमच्या कामाची खरी पोचपावती आहे. गुन्हे उघडकीस आणणं ही आमची मोठी जबाबदारी आहे. प्रत्येक पोलिसानं स्वतःच्या घरात चोरी झाल्याच्या भावनेतून तपास करण्याच्या सूचनाही दिल्याचं सांगितलं. यावेळी उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सचिन सूर्यवंशी, सुशांत चव्हाण, महेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.